दीड वर्षांपासून नाशिक पोलिसांना गुंगारा देणाऱ्या गुंड विरोधी पथकाने ठोकल्या बेड्या. नाशिक रोड रेल्वे स्टेशन उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुंडाविरोधी पथक गस्त घालत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार रिक्षा चालक संजय जाधव पोलिसांना गुंगारा देऊन फरार होत होता, तशी माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने दोन दिवस सतत नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसर, देवळाली कॅम्प भागात अधिक माहिती काढून शोध घेत असताना गुरुवार दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी देवळाली कॅम्प भागात संजय जाधव या सापळा रचून ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याचे नाव सुशील उर्फ गोरख रामभलू भेद, वयवर्ष सदोतीस, राहणार देवळाली कॅम्प, नाशिक असे सांगितल्याने त्याची नाशिक परिसरातील सर्व पोलीस ठाण्यात मधील माहिती काढली असता सदर इसम हा नाशिक रोड पोलीस ठाण्यात दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दाखल असलेल्या गुन्ह्यातील फिर्यादी सोनशील शिकलकर व साक्षीदार अमोल सिंग शिकलकर यांना आरोपी शंकर चावरिया, शुभम चावरिया व गोरख बेद यांनी नाशिक रोड येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने तलवार व लोखंडी रॉडने डोक्यात मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी सुशील उर्फ गोरख रामभोल हा आपले स्वतःचे अस्तित्व लपवून फरार झाला होता. गुंडाविरोधी पथकाने यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई करणे नाशिक रोड पोलीस ठाण्यात येथे ताब्यात दिले आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मंगल गुंजाळ, डी के पवार, विजय सूर्यवंशी, राजेश सावरकर, सुनील आडके, प्रवीण ठाकरे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, निवृत्ती माळी, अक्षय गांगुर्डे, गणेश नागरे, नितीन गौतम, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या उत्कृष्ट कामगिरी पार पाडली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथक हे नियमितपणे railway station, college, bus stand व पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असते. त्यानुसार दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार गस्त करत असताना त्यांना माहिती मिळाली की संजय जाधव नामक रिक्षाचालक हा पोलिसांची गाडी पाहताच किंवा पोलीस दिसताच हा संशयितरित्या निघून जातो. त्यानुसार आम्ही पोलीस अंमलदार प्रवीण चव्हाण व गणेश भागवत यांना आदेश दिला की तुम्ही संजय जाधव या इसमाचा शोध घ्या आणि त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवा. आज रोजी तो संजय जाधव इसम हा देवळाली कॅम्प परिसरात राहत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती D C P crime Shri Prashant Bachhav sir व A C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जाधव या इसमास देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले. त्यास कार्यालयामध्ये आणून विचारपूस करता त्याचे नाव सुशील उर्फ गौरव गोरख रामभूल बेद, वय सदतीस वर्ष असे समजून आले. सदरचा इसम हा नाव लपवून का फिरत होता, का वावरत होता? त्याचे ओरिजिनल नाव सुशील उर्फ गो गोरख राम रामभूल बेद असताना तो संजय जाधव नावाने का फिरत होता, याचा शोध घेतला असता आम्हाला नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंचवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी तीनशे सात, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीसमधील सुशील उर्फ गोरख रामभूल बेद हा फरार असल्याचे समजून आल्याने आम्ही त्याच्याकडे विचारपूस करून त्यास अटक केली व नाशिक रोड पोलीस ठाण्यात ताब्यात दिली. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकाला जो टास्क दिलेला आहे, रेल्वे स्टेशन, बस स्टँड व कॉलेज व परिसरात गस्त करण्याबाबत, या यामध्ये आम्हाला हा दीड वर्षापासून फरार असलेला आरोपी मिळून आला आहे.
S twenty four मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नाशिक.